परभणी येथील दलितांचे कॉम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवा, रिपब्लिकन युवा मोर्चाचे विभागीय आयुक्तालयासमोर जोरदार निदर्शने. परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी नागरिकांनी आंदोलन केले. परंतु आता पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन करून दलित तरुणावर नाहक गुन्हे दाखल करीत आहे. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे या मागणीसाठी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने आज बुधवारी दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर रिपब्लिकन युवा मोर्चाचे जिल्हाप्रमुख जयकिशन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करून मागणीचे निवेदन विभागीय आयुक्त यांना देण्यात आले.
हमसे डरती है सरकार, हमसे डरती है। परभणी इथं जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आज या निषेध व्यक्त करत असताना आज सर्वप्रथम आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना या संदर्भी निवेदन द्यायला आलो. जर आपण एकंदरीत हा सर्व प्रश्न जर बघितला तर परभणी येथे सध्या कार्यरत असलेला LCBचा पोलीस अधिकारी अशोक गोरबाड नावाचं व्यक्तिमत्व, मी नैतिक जबाबदारीपूर्वक बोलतो, पुन्हा पुन्हा अशोक गोरबाड व्यक्ती नावाचा उल्लेख करतो. हा अशोक गोरबाड व्यक्तिमत्व हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, याच्या डोक्यात काय हेतू आहे, हा RSSचं काम करतो का, का हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा शासनाचं काम करतो, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगतो की नांदेड बोडार एक गाव आहे, नांदेडमध्ये बोडार नावाचं, इथं काही वर्ष अगोदर, एक वर्षभरा अगोदर अक्षय भालेराव, आमचा भाऊबंदकी असलेला अक्षय भालेराव या व्यक्तीचा खून करण्यात आला. त्या ठिकाणी दंगल घडण्यात आली. अक्षय भालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं, महाराष्ट्र पेटला होता अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये. त्यावेळी नांदेड बोंडार गावापासून महाराष्ट्र पेटणारं गाव, त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक घोरबाडेच होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी दंगल घडली. हा दंगल घडताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरबाड होता. आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा LCBचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरबाडच आहे. हा अशोक गोरबाड त्या ठिकाणी आहे. याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरबाडेची करा. आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता जसं की प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो, परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे सबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्याची सखोल CBI मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती शासना प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य यात लक्ष घालून सर्व शांतता महाराष्ट्र खूप छान आहे.
मी 100% सांगतो की नवतरुणांना माझं जाहीर आव्हान असेल, कारण की मी तुमच्यासारखा नवतरुण आहे, भीम सैनिक आहे, आंबेडकरी बाबासाहेबांना मानणारा अनुयायी आहे. माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जुळलेले आहेत. मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावधान इशारा देत आहे. तर माझ्या नवतरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक हवायला असायला हवंय, परंतु आपल्या हातात दगड यायला लागला. आपण चांगला लाठीचार्ज करत आहे. भीमा कोरेगाव दंगल घडली. या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकावर गुन्हे दाखल झाले. त्याच अनुषंगाने खैरलांजी असेल, तुम्ही असेल, अनेक हत्याकांड घडले, अनेक दंगली घडल्या. तर माझ्या नवतरुणाला एवढाच संदेश असेल की दगड उचलायची गरज नको. संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्याय मिळवायची भूमिका घ्यावी. कुठल्याही प्रकारचा कोम्बिंग ऑपरेशन, मी सांगतो, कोम्बिंग ऑपरेशन प्रशासनाने हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कोम्बिंग ऑपरेशन करू नये.
कोम्बिंग ऑपरेशनच्या
लोकांचे घर तोडून कोम्बिंग ऑपरेशन करतात, नवतरुण गुन्हे दाखल करतायत. तुम्ही एक लक्षात घ्या, आज MPSC UPSC करणं आमचं MBBSचा पोराला नोकरी लागत नाही. कुठलाही नेता रस्त्यावर यासाठी लढाई करायला येत नसतो. स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते. नवतरुणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी, ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी भूमिका आहे. निवेदन देत आहोत. या निवेदनाच्या आधारे यांनी फक्त महाराष्ट्रात शांतता संयम बाळगावा शासन प्रशासनाला विनंती करत आहोत. जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू.